जयश्री ब्लॉगिंग चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हसा आणि हसलंच पाहिजे.
ए गोरा बाळा, जाणार आहे का रे? मला सतवतोस, चावीन मी तुला. माझी मालकीण आई बाजूला आहे म्हणून तू मुद्दाम मला लाड करायचं नाटक करतोय. मला काय कळत नाही का? जा ना, कशाला सतवतोस? अगं अशी काय बोलतीस ग अनन्या, मी तर तुझा लाड करतोय ना ग. अशी काय करतेस अनन्या, तू तर माझी लाडकी आहेस. गपरे, लय खोटा बोलतोस तू गोऱ्या बाळा. कधी शेपूट वडतो, कधी कान वडतो, तर कधी काय, आणि लगेच पळून जातो. जा, नाही तर मी तुला एक रपटाच मारेन आता.
चला चला, मस्त अंग साफ करून घेतो. रस्त्याने चालता चालताच बसलो बाबा, इथं कोण नाही वाटतो. सगळे अंग बिंग साफ करून घेतो, नाही तर कुत्र्यांची टोळी आली की माझ्या मागं मला फटकन पळावा लागतं. बरं झालं इथं कोण मला बघत नाही. चल मी अंग बिंग घेतो बाबा साफ करून पटकन. अरे चंक्या, अरे काय करतो रस्त्यात? अरे एवढं जमत नाही तर खातो कशाला? किती पोट मोठं झालंय तुझं चंक्या. अरे उठ तिकडून, बोलू का माझी टोळी? ए चंक्या भदाड्या, अरे उठतो का नाही? बोलू का टोळी? अरे मालकी नाही लई चारती तुझी. अरे बापरे, हाय वाटतं कोणतरी. अरे गॅलरीत आहे. अरे बापरे, मला वाटलं कोण नाही. बापरे, आता काय करा, आता टोळी आली तर. अरे चंक्या पळालास का रे टोळीचं नाव घेतलं तर? अरे मी तर मुद्दाम बोललो होतो. अरे बापरे, गेला का चंक्या?
घर का पूरा काम मैं ही करती हूँ, फिर भी मुझे कहते हैं घर में तूने क्या किया, तूने पूरा दिन घर में क्या किया. ए काय चाललंय का तुमच्या दोघींचं? हा, आणि हे काय? अगं बाया, हे तर बंड्याने ते दुसऱ्या माऊला दिलं होतं, व्हाईट कलरची होती. अरे बापरे, सेम तुझ्या गळ्यात पण तेच दिसतंय ग अनन्या. अय्या बापरे. ए गप गप पागल, काय पण बोलू नकोस. बंड्याने फक्त मला गिफ्ट दिलंय हे. अगं नाही.
अगं चिंके, तुला माहिती आहे जसं दोन हजार चोवीस आला होता ना, एक वर्षाने वापस गेला, तसंच आता दोन हजार पंचवीस येणार आहे.
अगं मालकी नाही, आम्हाला माहिती आहे दोन हजार पंचवीस येणार आहे आणि एक वर्षाने दोन हजार पंचवीस पण जाणार आहे. काय या मालकी नाहीला म्हणावा, काही बोलत असते.
अगं अनन्या, काय करते तू? आवर लवकर, तुला शाळेत जायचंय.
कसली शाळा बाई, मला नाही जायचं शाळेत, मी जाते बाई बाहेर, मला खेळायला खूप. काय तर बाया चेंगाटल्याने आणतात आणि इकडे टाकून पळतात. ए बाई, जरा पुढच्या टायमाला जरा मोठ्या पुड्या घेऊन ये. काय एवढीशी पुडी घेऊन येते? चल दे असं अजून दे. चल जाते बाई, नाही तर माझ्या बाळाला नजर लावशील तू. चल बाय बाय. आम्ही फेमस होऊ नाहीतर नाही होऊ, पण आम्ही रोजचे व्हिडिओ टाकणार. विचार काय करताय? लाईक करा की.